फॉर्म भरला आपण 28 तारखेला आणि त्याच्यानंतर आम्ही 29 तारखेपासून मतदारांच्या गाठीभेटी, पदयात्रा, संपर्क करणे सुरू केलं. पण मला सांगायला आनंद होतो आहे की गेल्या 8-10 दिवसात मतदारांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. लोक आम्हाला फोन करत आहेत की आमच्याकडे आले नाही, आमच्याकडे येऊन जा, आमच्याकडे भेटी घ्या. की आमच्या मतदारसंघातली शिवसेना असतील, राष्ट्रवादी असेल, अजितदादा गट किंवा शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, RPIचे कार्यकर्ते असतील, या लोकजनशक्ती पार्टीचे कार्यकर्ते असतील, बऱ्याच आमच्याकडे जवळजवळ 13-14 पक्षाच्या लोकांचे जे कार्यकर्ते आहेत या सर्वांची मोठ आम्ही बांधून आणि तेही कार्यकर्ते एकदम जोमाने उत्साहाने प्रचारात पहिल्या दिवसापासून सहभागी आहेत. खरं कालची सभा आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांची जी पुण्यात जी एक विशाल जनसभा झाली, त्या सभेतून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा कार्यकर्त्याला मोठ्या प्रमाणात ऊर्जा मिळाली.
विधानसभा निवडणुकांमुळे सध्या राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. आपण जर पाहिलं तर आता उमेदवार जे आहेत ते मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. मागील टर्ममध्ये त्यांनी केलेली कामं आणि विकासाची जी काही ब्लू प्रिंट आहे ते घेऊन सध्या ते उमेदवार मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. आज आपल्यासोबत आहेत पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार Sunil Kamble. सर, तुमचं सर्वप्रथम डिजिटल प्रभातमध्ये स्वागत. सर, प्रचार सुरू आहे, तुम्ही गाठीभेटी घेत आहात मतदारांच्या, एकूणच कसा प्रतिसाद आहे, काय सांगाल?
खरं तर तुम्ही पाहताय की गेले एक फॉर्म भरला आपण 28 तारखेला आणि त्याच्यानंतर आम्ही 29 तारखेपासून मतदारांच्या गाठीभेटी, पदयात्रा, संपर्क करणे सुरू केलं. पण मला सांगायला आनंद होतो आहे की गेल्या 8-10 दिवसात मतदारांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. लोक आम्हाला फोन करत आहेत की आमच्याकडे आले नाही, आमच्याकडे येऊन जा, आमच्याकडे भेटी घ्या. हे मतदार स्वतःहून फोन करून आपल्याला सांगतात. त्याचं कारण म्हणजे गेल्या 5 वर्षात मी केलेले मतदारसंघाची कामं आणि आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या याच्यातून गेल्या 2.5 वर्षात जे महायुतीच्या सरकारने केलेलं महाराष्ट्र सुजलम सुफलम घडवण्याचं काम, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाचे न्याय हक्कानं त्यांना न्याय देण्याचं काम महायुतीच्या सरकारने केले. त्याच्यामुळं लोकांचा मोठ्या प्रमाणात मला प्रतिसाद मिळतो आहे.
नक्कीच सर, प्रतिसाद तर उत्तमच आहे. तुम्ही विद्यमान आमदार आहात, तर तुमच्या या कार्यकाळामध्ये कोणती महत्त्वाची विकास कामे मार्गी लागलेली आहेत आणि मतदार राजाने जर पुन्हा संधी दिली तर विजन काय असणार आहे तुमचं मतदारसंघासाठी?
खरं तर सांगायला खूप कामं आहेत माझ्याकडे. गेल्या 40 वर्षापासून जो प्रलंबित असणारा घोरपडीकरांचा वाहतुकीच्या दृष्टीने एकदम अवघड विषय होता आणि एकदम त्रस्त झालेली जनता होती की दिवसातून पुणे सोलापूर रेल्वे ट्रॅकवरून जाणाऱ्या 104 ट्रेन जातात. त्याच्यामुळं प्रत्येक 15-20 मिनिटांनी ते फाटक बंद व्हायचं आणि लोकांचा एक 200-500 मीटरवरचा जो संपर्क करायचा किंवा लोकांना ये जा करायची, त्याच्यामुळं लोकांना खूप त्रास होत होता. त्याच्यातून लोकांचे वाहतुकीच्या याच्यातून आणि ते उड्डाणपूल केल्यामुळं बीटेकवडे रोड असतील, घोरपडी बाजार, घोरपडी गावातले लोक असतील किंवा बाजारातल्या सर्व लोकांना त्याच्यापासून त्या ट्रॅफिकच्या ज्या ह्याच्यात त्यांचं जे खोळंब होत होता तो आपण विकासाच्या कामाने सगळ्यात मोठा विषय माझ्याकडनं गेले 40 वर्ष प्रलंबित असणारा आपण तो विषय केलेला आहे. विकासाच्या मुद्द्यावरच जर बोलायचं झालं तर आपल्याला त्या भागात याचा पुलगेट स्टँड आहे आपलं, की ते सार्वजनिक वाहतुका सक्षम करण्यासाठी मी महानगरपालिकेत स्थायी समितीचा अध्यक्ष असताना पुणे PMPला जवळजवळ 750 बसेस आपण CNGवर चालणाऱ्या, इलेक्ट्रिक चालणाऱ्या अशा 750 बसेस घेतल्या आणि त्याच्या ह्याच्यातून आपल्याकडं एक स्मार्ट सिटी पुणे शहर असलं पाहिजे आणि स्मार्ट कॅन्टोन्मेंट असावा या हेतूने आपण पुलगेट बस स्टँडचं आत्ता अत्याधुनिकीकरण करतो आहे आपण. म्हणजे ते एकदम विकास आणि ते एअरपोर्टसारखं असावं असं तो आपण बस स्टॉप करतो आहे. त्याचप्रमाणे आपण पुणे कॅन्टोन्मेंट हद्दीतल्या गेल्या 100 वर्षापासूनच्या ज्या जुन्या पाण्याच्या लाईनीत पाणी लिकेज असल्यामुळं लोकांना पुरेशा दाबाने पाणी मिळत नव्हतं, परंतु आत्ता आपण त्या अख्ख्या कॅन्टोन्मेंट बोर्डातल्या 100 वर्षापूर्वीच्या ज्या लाईन टाकलेल्या आहेत पाण्याच्या, त्या आपण बदलतो आहे पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून. ते थोडं उशीर झाला, परंतु आता त्याचं टेंडर हे प्रक्रिया झालेली आहे. खरं तर निवडणूक लागली नाही तर ते काम सुरू केलं असतं आपण. तो कॅन्टोन्मेंट भागात जवळजवळ 70-80 हजार लोकवस्ती असणारा भाग आहे, पण त्या भागात पाण्याचा प्रश्न गंभीर होता, तो आपण 100% सोडवतो. त्याचप्रमाणे आपण विकासाच्या कामात पुणे शहरकरांना वाहतुकीचा जो वाहतुकीच्या अडचणीला जो सामोरं जावं लागते, तो एक आपण नियोजन करून काही सामाजिक संस्थांना बरोबर घेऊन आणि तो जो कम्युनिकेशन गॅप आहे पोलीस, RTO आणि महापालिका, तर यांच्या माध्यमातून त्यांना एकत्र आणून त्यांचं समन्वय साधून आपण पुणेकरांना वाहतुकीच्या ह्याच्यातून बाहेर काढण्याचा माझा प्रयत्न राहील.
व्हिजन काय असणार आहे मतदारसंघासाठी तुमचं थोडक्यात?
मतदारसंघासाठी मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे. जसं आपण सर्वसामान्य माणसाला हॉस्पिटलमध्ये जायचं म्हटलं, ॲक्सिडेंटली कुठली तरी घटना घडते, माणूस ठरवून आजारी पडत नाही, पण तो आजारी पडला की त्याला ॲडमिट व्हायला गेलं की ते प्रायव्हेट हॉस्पिटलवाले सांगतात 50,000 रुपये डिपॉझिट भरा, <clears throat> 50,000 रुपयाचं डिपॉझिट भरा तर तुमच्या पेशंटवर उपचार सुरू केले जाते. परंतु हे सगळे विषय घेऊन आपण ससूनसारखं हॉस्पिटल असेल किंवा रुबी हॉल असेल, जहांगीर हॉस्पिटल असेल, KM hospital असेल, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल असेल, तर येणाऱ्या काळात या हॉस्पिटल बी जरा थोडा नागरिकांच्या दृष्टीने पुणे शहर वाढते आणि त्या हॉस्पिटललाही थोड्या लोकांना बेड मिळत नाहीत किंवा ICU bed मिळत नसल्यामुळं पुणे शहरात अजून एखादं मोठं हॉस्पिटल करता येईल का? कॅन्सर पेशंट माझ्याकडे आत्ता लक्षात येतं की कॅन्सरचे पेशंट वाढत आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला एखादं बिर्ला, टाटा बिर्लाचे जे मुंबईत आहे कॅन्सर हॉस्पिटल, त्या धर्तीवर पुण्यात कॅन्सर हॉस्पिटल सुरू करता येईल का? तर ते आपण करण्याचा निर्धार केलेला आहे. आणि मतदारसंघातल्या ज्या रेल्वेलगत असणाऱ्या ताडीवाला रोड असेल, घोरपडी गावातल्या घोरपडी परिसरातल्या त्या रेल्वेच्या जागेवर असणाऱ्या ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांचं आहे त्या जागेवर आपण पुनर्वसन करणं आणि कॅन्टोन्मेंट मतदारसंघातल्या ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांचं आहे त्या जागेवर 500 स्क्वेअर फुटाची सदनिका देऊन त्यांचा पुनर्विकास करणं हा एक विषय आहे. आणि कॅन्टोन्मेंट मतदारसंघातले रस्ते चांगले असले पाहिजे, स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. बाकीच्या ज्या सर्वसामान्य घरातला जो तरुण आहे त्याला, बेरोजगार तरुणांना नोकरी मिळेल का, त्यांना नोकरी देता येईल का, ते सर्व जो मागेल त्याला रोजगार देता येईल का, हा पुढच्या 5 वर्षात माझं विजन असेल.
सर, महिलांसाठी काही धोरणं आहेत का आपण आपले?
महिलांसाठी ताई आपण खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या माध्यमातून आपण पतपेढ्या असतील, आता मुद्रा लोनच्या योजना असतील किंवा आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचे महिला सक्षमीकरण झालं पाहिजे ह्या विषयाने ज्या ज्या योजना शासकीय योजना ह्या महिला बचत गट आणि सर्वसामान्य माणसाच्या महिलांना आपल्याला उद्योग कसा देता येईल, तर अशा बऱ्याच योजना आपल्याकडे चालू आहेत आणि आपण बऱ्याच महिलांना रोजगार देण्याचं काम केलेलं आहे.
खरं तर महायुती म्हणून या निवडणुकांना तुम्ही सामोरे जाताय, तर भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते असतील, तर हे सर्व एक दिलाने काम करतायत का, काय वाटतं?
खरं तर सांगायला आनंद वाटतो आहे की आमच्या मतदारसंघातले शिवसेना असतील, राष्ट्रवादी असेल, अजितदादा गट किंवा शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, RPIचे कार्यकर्ते असतील, या लोकजनशक्ती पार्टीचे कार्यकर्ते असतील, बऱ्याच आमच्याकडे जवळजवळ 13-14 पक्षाच्या लोकांचे जे कार्यकर्ते आहेत या सर्वांची मोठ आम्ही बांधून आणि तेही कार्यकर्ते एकदम जोमाने उत्साहाने प्रचारात पहिल्या दिवसापासून सहभागी आहेत.
नक्कीच सर, मंगळवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली पुण्यामध्ये, तर त्या सभेनंतर आपण जर पाहिलं तर दुणावलाय का उत्साह, काय वाटतं?
खरं कालची सभा आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांची जी पुण्यात जी एक विशाल जनसभा झाली त्या सभेतून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा कार्यकर्त्याला मोठ्या प्रमाणात ऊर्जा मिळाली आणि दुसरं सांगायचं म्हणजे मतदारही ते एकदम खुश झालेले आहेत. मोदी साहेब येऊन गेले आणि त्यांचं जे काल त्यांनी जे विचार सांगितले, लोकांना जे मार्गदर्शन केलं, त्या ह्याच्यातून कार्यकर्त्यांना एकदम उत्साहात आहेत, त्यांना ऊर्जा मिळाली आणि येत्या 4-5 दिवस पुढं आम्ही ही निवडणूक 100% आम्ही मोठ्या मताधिक्याने जिंकू.
धन्यवाद सर, तुम्ही या प्रचाराच्या धावपळीत देखील वेळात वेळ काढून आमच्याशी संवाद साधलात आणि मतदारसंघासाठी तुमचं जे व्हिजन असणार आहे ते देखील स्पष्ट केलं. तर हे होते पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार तसेच भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार Sunil Kamble यांनी आपल्याशी संवाद साधला आणि मतदारसंघाचा जर मतदार राजाने त्यांना पुन्हा संधी दिल्यास कशा पद्धतीनं विकास साधतील याबाबत देखील चर्चा केली. निवडणुकांबाबत सर्व अपडेट्स आम्ही तुम्हाला देतच राहू. तूर्तास धन्यवाद.